मंडळी, हद्द किती महत्वाची असते बघा. एखादा माणूस जर समजा शिववर त्याचं घर असेल, मग या शिवत असेल किंवा त्या शिवत असेल, पण शिव ज्या हद्दीच्या जवळपास असेल तर त्याचं लय अवघड होतंय, त्याला सुविधा कुठल्या पण मिळत नाहीत आणि सरकारी यंत्रणा तर त्याच्यापाशी पोहोचतच नाही. असा बऱ्याच वेळा अनुभव तुम्हाला सुद्धा असेल, आला असेल. पण अशीच एक batami घडलेली आहे, त्यामुळे मला वाटलं की असे अनुभव बऱ्याच जणांना येतात, बातमीमध्ये सुद्धा यायला आहे. मला एका मित्रानं ही batami पाठवली आणि त्यांनी सांगितले की याच्यावरती व्हिडिओ तुम्ही बनवा, कारण हे महत्वाचं आहे. कारण एका मेलेल्या माणसाला सुद्धा शववाहिका येण्यासाठी तब्बल दहा वेळा फोन करावा लागला त्यांच्या कुटुंबियांना त्या शववाहिकेसाठी, आणि ती शववाहिका आमच्या हद्दीतली नाही, तुमच्या हद्दीतली नाही असं सांगून त्यांना प्रत्येक हद्दीतल्या शववाहिकांसाठी फोन करावा लागला. आणि हे प्रकरण गेलं अतिरिक्त आयुक्ताकडे तक्रार गेल्यानंतर मग शववाहिका यांच्या घरापर्यंत आली. म्हणजे हद्दीवरती जर जे काही असतील तर हद्दीचं निमित्त सांगून तुम्हाला सुविधा मिळत नाही. ही घटना घडली खरं तर सांगलीतली खरं तर, आणि ही पंधरा दिवस पूर्वीची घटना आहे, पण मित्रांनो म्हटल्यानंतर, आणि हे असे मुद्दे नाहीत, असे मुद्दे कोणत्या कोणत्या विभागात बन-, ब-, होत आहेत हे आपण पुढे बोलणारच आहोत, पण तुम्हाला हे नेमकं वाचून दाखवतो नेमकं काय आहे. बघा, अं, एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता आठ वाजता, तर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी न्यायचा होता, त्यासाठी महापालिकेच्या कुपवाड येथील शववाहिकेला त्यांनी फोन करण्यात आला. मात्र ती शववाहिका दुसऱ्या वर्दीवर होती. अन्य एका व्यक्तीचा मृतदेह नेण्यासाठी ती शववाहिका गेली होती, आपण समजू शकू. मग सांगलीच्या शववाहिकेशी संपर्क साधा असा त्या चालकानं त्यांना सल्ला दिला. मग सांगलीतील दोन शववाहिकापैकी एक शववाहिका वर्दीवर होती, म्हणजे दुसरा एखादा मृतदेह आणण्यासाठी ती शववाहिका गेली होती, आणि दुसरी शववाहिका ही उपलब्ध होती, पण कुपवाड परिसरातील वर्दी आम्ही घेत नाही असा जाब त्यां-, असा त्यांनी उत्तर त्यांना दिलं होतं त्या कुटुंबियांना. घेत नाही. कुपवाड शववाहिकेच्या चालकाला कळवा, कुपवाडचे जे शववाहिका चालक आहे त्याला तुम्ही कळवा असं त्यांनी स्पष्टपणे तिथं सांगितलं त्या चालकानं. दरम्यान ही सर्व बाब स्वच्छता निरीक्षकांना सांगण्यास फोन केला, मात्र त्यांनी तो घेतला नाही. शेवटी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना फोनवरून संपर्क साधला. अडसूळ यांच्याकडे तक्रार गेल्यानंतर स्वच्छता निरीक्षकाचा फोन आला. म्हणजे आयुक्ताकडे तक्रार केल्यानंतर मग तो जो स्वच्छता निरीक्षकाचा आहे मग त्यानं फोन केला, नाहीतर त्यानं फोन उचलला नव्हता. म्हणजे किती कार्यक्षम अधिकारी आहेत बघा आपल्याकडे, फोन सुद्धा उचलत नाही. मग ते करायचं काय नेमकं? म्हणजे आता एवढ्या, अ, जे काही शव न्यायचं काम आहे त्या चालक, चालक देत नाहीत, पण त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षकांना फोन केला तर ते फोन उचलत नाही. म्हणजे एवढ्या कारणासाठी सुद्धा आयुक्तांना फोन करावा लागतोय, वरच्या अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर मग सिस्टम जागी होती. किती म्हणजे ह्या कामाला दिरंगाई लागते बघा. तोपर्यंत ते मृतदेह त्यांच्या घरात असेल आणि माणसं दुःखात असतील, पण दुःख विसरून त्या त्यांचे व्याप लागले ते म्हणजे शववाहिका आपल्या घरापर्यंत आणण्यासाठी, आणि त्यासाठी त्यांना इतकं सगळं करावं लागते. आणि बघा फोन आला आणि त्यानंतर शववाहिका आली.
हा संपूर्ण या संपूर्ण प्रक्रियेसाठी दहा वेळा फोन करावे लागले. शववाहिका ही दीड तासानंतर आली, असं तिथल्या सागरे नावाचे जे काही कार्यकर्ते त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. म्हणजे बघा विषय किती हद्दीचा येतोय की हद्दीमध्ये आमच्या नाही तुमच्या नाही म्हणून उडलं जाते आणि आयुक्तांचा फोन आल्यानंतर मात्र मग हद्द तुम्हाला लागत नाही, मग मात्र तुम्ही हद्द विसरताय, मग मात्र तुम्ही तत्परतेने येताय. म्हणजे अधिकाऱ्यांनी कान टोचल्यानंतरच तुम्ही येताय. सामान्यांच्या फोन कार्डला तिथं किंमत नसते, तुम्ही टोलवाटोलवीची उत्तर देताय, असंच या सगळ्या न्यूज मध्ये येते. आणि अशा हद्दी या फक्त शववाहिकेच्या बाबतीत घडतंय का? नाही. तुम्ही एखाद्या वेळेला पोलीस स्टेशनला जरी तक्रार द्यायला गेला का नाही आणि जर तुमचं ह्याच्यावरती असेल, शववरती इकडे तिकडे असेल, तर असे बरेच अनुभव वैयक्तिक मला आले आहेत, मी त्यावरून बोलतोय की ते आमच्या हद्दीत नाही, तुम्ही त्या बीटमध्ये जावा, त्या बीटचा जावा, ह्या बीटला जावा, त्या बीटला जावा. तुमचं जर त्या तालुक्याचं प्रकरण आहे मग तुम्ही सांगलीला कशाला आलाय, मग तिथं का बरं नाही गेला, तुम्ही तिथं पहिल्यांदा द्या, तिथं नाही घेतल्यानंतर मग आमच्याकडे या. आणि तिथं गेल्यानंतर तिथला त्या बीटचा हवालदार हा तिथं नसतो बऱ्याच वेळ असाल. मग कुठं गेला म्हणून जर चौकशी केली तर तो कुठं तर तो जे काही राऊंड मारायला गेलाय, असं गेलाय तसं गेलाय म्हणून सांगितलं जातंय. आणि जवळजवळ तीन ते चार तास ताटकळत बसावं लागते. म्हणजे ज्याचं काम लिहून घ्यायचं आहे, ज्याच्याकडे तक्रारी द्यायची आहे, तो माणूसच तिथनं गायब असतोय. मग तो माणूस लवकर येत नाही, त्याला फोन केला तर तो उचलत नाही, उचलला तर मी कुठं आहे म्हणून सांगतोय. आता देव जाणं की तो माणूस खरंच राऊंडला गेलेला असतोय का. पण अशा घटना बऱ्याच वेळा घडल्या आहेत. आपण गेल्यानंतर मी बऱ्याच वेळा या घटना माणसाकडून ऐकलेल्या सुद्धा आहेत आणि आपण सुद्धा स्वतः अनुभवलेल्या सुद्धा आहेत. आता दुसरी गोष्ट याच कॅटेगरीतली सांगतो, ते म्हणजे अंगणवाडीचा सुद्धा हा प्रश्न खूप मोठा आहे. अंगणवाडीच्या ज्या काही तिथल्या कर्मचारी अंगणवाडी सेविका असतात, त्या अंगणवाडी सेविका सुद्धा अशाच बऱ्यापैकी करतात की ते माझ्या हातीतलं नाही, हे माझ्या हातीतलं नाही, आणि ते माझ्या हातीत नाही, माझी इथं डांबरीपर्यंत हद्द आहे आणि या डांबरीच्या अलीकडलीच मुलं आम्ही घेणार, या डांबरीच्या पलीकडली मुलं तुम्ही त्या अंगणवाडीला घेऊन जावा आणि ती अंगणवाडी त्यांच्या डांबरीच्या पलीकडे. म्हणजे जर या अंगणवाडीच्या मागे जरी तुमचं घर असेल आणि त्यांनी ठरवलेल्या हद्दीत जर तुम्ही येत नसाल, पण तुमच्या अंगणवाडीच्या तुम्ही मागं असाल तरी सुद्धा तुम्हाला त्या अंगणवाडीत ऍडमिशन मिळत नाही. तुम्हाला तुमच्या हद्दीतली अंगणवाडी जर तीन किलोमीटर असेल तर तुम्हाला तिथे पोरगं तुम्हाला तिथे न्यावं लागते आणि तिथं टाकावं लागते. अंगणवाडीचा तर हा मोठा प्रॉब्लेम आहे. हा नियम नेमका कुणी घालून दिलाय हे मला सुद्धा माहित नाही आणि त्या शासनानं जर याच्यावरती निबार दखल घेतली पाहिजे, कारण हद्दी ठरवून दिल्या कोणी. मुलाला शाळेला घालणाऱ्या मुलासाठी आम्ही ज्या मुलाला प्रायव्हेटमध्ये घालायचं सोडून आम्ही सरकारी शाळा चांगल्या व्हाव्यात किंवा सरकारी शाळा चांगल्या आहेत म्हणून आम्ही स्वतः त्याचं प्रेझेंटेशन करतो आणि त्यामध्ये घालण्यासाठी आम्ही जर प्रयत्न करत असो आणि त्यावेळेला जर त्यांची उत्तर अशी येत असतील की आमच्या ह्या हद्दी नाहीत आणि आमच्या त्या हद्दी नाहीत म्हणल्यानंतर मग ते पोरगं घालायचं कुठं? आपल्या नजीकच्या शाळेशी, आपल्या नजीकच्या अंगणवाडीशी संपर्क करा असं शासन सांगतंय. आणि मुलाला शाळेला कुठं घालायचं हा वैयक्तिक त्या पालकाचा प्रश्न आहे, तो या भारताचा नागरिक आहे. मग ती शाळा जवळ असली तर तो जवळच्या शाळेशी संपर्क करतोय. पण यांनी या हद्दी वाटून घेतलेत. या हद्दी वाटून घेतल्यामुळे झाले काय माहितीये का, मग पोरं प्रायव्हेट शाळेमध्ये माणसं घालतात, कारण चार किलोमीटर पोरगं चालत तर दुसऱ्या अंगणवाडीला जात नाही, त्यांचा एरिया सोडून दुसऱ्या अंगणवाडीत जात नाही. तर चार किलोमीटर जाण्यापेक्षा मग प्रायव्हेटच्या प्रायव्हेट शाळांचा भरणा करण्यासाठी ह्या सगळ्या उपाययोजना केल्यात का, असा संशय मग मनात येतोय. कारण हा हे मी स्वअनुभवातून बोलतोय, मला हे घडलेलं आहे, माझ्या स्वतःसोबत घडलेलं आहे आणि माझ्यासोबत जे असणारे जवळजवळ मी चार ते पाच माणसं दाखवू शकतोय की असं घडलेलं आहे. आणि अशी बरीच माणसं असतील, पण मी बोलल्यानंतर मला समजलं की अशी माणसं आहेत. यावरती शासन कधी बघणार आहे? ही हद्द कधी संपणार आहे? हद्द नसली किंवा हद्द जरी तुम्ही म्हणत असला तर माणुसकी म्हणून तुमचं हे नाही का कर्तव्य की बाबा आपल्या भारतातलं आहे, हद्द आणली कुठून? सरकारी कामासाठी जर हद्द येत असेल तर तुम्ही त्या त्या अधिकाऱ्यांना फोन करून तुम्ही का नाही बोलत? हे काम जनतेचं आहे का? अरे काय करायचं जनतेनं नेमकं? हद्दी तुम्ही वाटून घेणार, ह्या हद्द ती हद्द, आणि त्या हद्दीत माणूस गुदमरून मरतो आणि हद्दीच्या बाबतीत त्यांना त्या सुविधा मिळत नाहीत आणि त्यांना त्यामध्ये हवं तसं समाधान मिळत नसल्यामुळं माणसां जनमानसांची कुचंबना येत होती. पण प्रशासन कधी जागा होणार आहे काय माहित नाही, पण प्रशासनाला जागा करण्यासाठी हा व्हिडिओ मात्र अशा हद्दीतल्या हद्दीत अडकवून ठेवणाऱ्या अधिकाऱ्यापर्यंत मात्र पोहोचला पाहिजे.